नमस्कार मंडळी, ऊन आणि पावसामध्ये तुमचं <laughs> कोल्ह्याचा लग्न लावून तुमचं स्वागत करतोय. हा पावसा पावसाचे थेंब आहेत प्लस ऊन आहे. आणि आता आम्ही इथून हा रूम चेकआउट करतोय आणि चाललोय फिरायला. माहीत नाही कुठून येत आहेत ते वॉटरफॉल वगैरे फिरायचं आहे. इकडचं काय जास्त माहीत नाही, पण नजारे एक नंबर आहेत. किती वॉटरफॉल आहेत, भरपूर वॉटरफॉल आहेत. आणि भरपूर मागच्या वेळेस गेलो बाबा वॉटरफॉलला गेलो, खूप सुंदर आणि मोठे मोठे वॉटरफॉल आहेत. हे निसर्गाची देणगी आहे, फक्त निसर्ग आपल्याला जपता आलं पाहिजे एवढंच. आणि निसर्गाशी खेळवाड नको करता यायला, म्हणजे सगळ्या गोष्टी मजा मस्तीत करायच्या, पण स्वतःचा जीव जपून, दुसऱ्यांचा जीव जपून आणि सगळं कुटुंब जपून करायला लागतात. सो आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, तर बघूया कुठेतरी जाऊ फिरायला. तर आता कुठे जायचं आपल्याला?
Mahadevgad point.
Mahadevgad point. पाऊस नाही पण काय करायचं,
आधीच हाऊस आणि त्यात नाही पाऊस.
आधीच पाऊस, त्यात नाही पाऊस, वाटोला लागला पावसाने याला आला असता तर जरा फील केला असता.
महादेवगड हे ना रे, माहिती आहे रस्तो तुका?
कारण हे रस्ते असे आहेत ना, तिथं पावसाने धुका विका सगळंच. महादेवगडला आलोय, बघूया कसा आहे, कसा दिसतो नजारा. इथं फील आहे पावसाला, पावसा पाऊस आणि वरतून धुका. आता या रस्त्याने आलो ना तिकडे कंटिन्युअसली धुका असतो. पण आमचं काय बॅड लक, मेलं जो उन्हाळ्याला आलो ते पाऊसच नाही. परत परत ते हे दिवस येत नाही म्हणून आज आलो. कारण मी स्वतः कामामध्ये बिझी असतो, प्रतीकदा पण कामात बिझी असतो, तो मंदार पण त्याच्या कामात बिझी असतो. पण आता दिवस आम्ही वेळ काढला आणि त्या वेळेत आलोय. पण काय, वरुण राजा आले ना आमच्या भेटीला. पाऊस नसला म्हणजे काय झाला, दिसताय ना हा नजारा. पाऊस असल्यावर हा नजारा नसता दिसला.
कसलो पॉइंट हा तो बघा. मी पहिल्यांदाच दिलं इकडे, बरोबर.
याव या, आओ या या, करवल्यानी धक्का मारिला. ओ भारी भारी स्वर्ग काय दिसतंय बघा आईच्या गावात.
भारी पॉइंट, भारी भारी. Danger danger
या
danger.
या
काय thank you thank you.
Y वडी तवा तवा
ए काय खयचो या?
तो तो
तो महादेवगड आहे तो खालचा.
खयचो
खालती आबा हा वाला.
मित्रांनो, व्ह्यू बघा.
ए चिंता पाऊस पडलो
हा काय
हा
मगाशी,
कुठचो रे हो?
हा खालचा हा डोंगर आहे तो महागड.
महादेव पॉइंट ना.
अच्छा,
शेप बघ ना कसला दिसतोय, खतरनाक.
हा,
ते बघ,
मस्त वाटत ना.
भाई ह्यो पॉइंट माका माहित नाही.
पाऊस असता तर काय दिसलंच नसतं ना खालचा.
हे घर बांधू काय रवा काय.
हा, हे सगळं फॉरेस्ट डिपार्टमेंट ना.
ए तू खा तुझी व्हिडिओ.
हम्म.
इकडे या जंगलातून काय जाणार?
हा बघ, थंय ऊन पडला पुढे ह्या
हे सगळीकडे गाव आहेत खाली सगळे.
हा
म्हणजे ढगामुळे बघ ना, तिथे ऊन पडलेलं दिसतंय, पुढे हे दिसतंय.
हा बघ ना तिकडे ती गावं, बारीक बारीक गावं बघ कसले दिसत आहेत.
नेनेवाडी.
तिकडे एक खाडी खतरनाक रे.
डॅम आहे तो डॅम.
आणि ह्या खाली
हे झूम करून दाखवूया बघा रस्ता आहे हा, बघा हा रस्ता आहे.
हा. आणि ह्या खायचा देवसू.
घाटावरून बघा काय तर
ए त्याचा जीव जाता काय तर काय.
हा बघा खाली घर आहेत.
तकडे जाऊन बोला ना.
हे बघा इकडं घर आहे.
ए इकडनं घेऊन तुझ्याकडे असं येते. बरोबर घेते.
इथून पण पॉइंट आहे फोटो काढण्याचा, मस्त आहे आंबोली.
हा करके फोन करता.
हे असलं जीव घेणे धंदे करू नका. इकडं काय सेफ्टी नाही, काय नाही.
हो.
माणूस एकटाच असा फिरतोय.
गेलो खरी तो जाता खरी
अरे ये भावा वर ये.
अरे पण जाता जाता खय पण तो थंयच उभो बघा.
पाऊस आला, असा पाऊस आला तर बरा वाटतंय. धुका पण आलाय.
धुका येणार, धुका येणार आता.
हा, आता धुकं येणार, पण इथून खाली सावकाश जायला लागेल चालत. कसला वाटतंय बघा. मी हॅलो काय जो वाटतंय. हाया झाड बघा कसला भारी. वू! माझ्या कॅमेऱ्यावर पडला ना थेंब पाण्याचा. इकडे लाईव्ह पण आलोय. दोनशे अठ्ठावीस जण लाईव्ह बघतायत. अं मस्त फिरायला आलोय. आता जळणाऱ्यांची जळ कशी तरतरेल.
चल चल भिजायला.
क्याव, क्याव, क्याव. बाहेर आलोय. हा इथून खाली पायवाट जाते. कसला घनदाट जंगल आहे. देव आदिनाथ सिद्धेश्वर. हा हा तिकडे खाली मंदिर आहे, देवस्थान आहे, तिकडे जायला ही वाट आहे. पण आता बघा एकदम भयानक वाट कसली वाटते बघा, एकदम काळोख. रात्रीचा कोण येईल, दिवसा पण एकटं जायला भीती वाटेल, एवढा जंगल आहे. इकडं पाऊस, इकडं ऊन, परत तिकडं पाऊस.
कोणाचं लगीन?
हा इथं काय आलं, पाणी टाकी सोडली नाही, पाणीपुरी भरली नाही त्या गावातले. आंबोली पर्यटन मधला हा मेन धबधबा. लय पब्लिक असतो, पण आता काय ऊन पण आहे आणि अजून पाणी हवा तसं आहे नाही. लय पाणी असतो भरपूर. बेकार स्टार्टिंग आहे ना, आणि इथं धुका असतो. हा पूर्ण मेन स्टॉल वगैरे आहे तिकडे. मके वगैरे बरेच, मके, मॅगी, नाश्ता, भजी, जो तुम्हाला काय हवा तो. आणि इकडे बघा लय पब्लिक येतो सॅटर्डे संडेला इथं. पण आता काय पाऊस आला ना की लय येणार. हा बघा इथून दिसते दरी आणि इकडं आहे धबधबा. कसला वाटतो वरती जायला मस्त केलाय.
काय म्हणून जळली गाडी?
हो लाकडाचं स्ट्रक्चर वाटतं, पण छान केलंय, अट्रॅक्टिव्ह आहे. फोटो बिटो काढायला बाप जबरदस्त. पाणी जास्त असतं ना अजून मजा आली असती.
आता सुरू झाला ना.
हा काय केलाय, क्रिएट केलंय, नॅचरल नाही, क्रिएट केलंय. बाकीचं हा सगळा नॅचरली. बऱ्याच दिवसांनी मच्छी खातोय, ती पण फिश थाळी.
मला वाटतं मी मी पण फोटो एवढा छान दिसताय ना, मला फोटो काढू दे.
सगळ्यांनी फिश थाळीच घेतली. फिश थाळी कुठली आहे रे मच्छी?
फिश सुरमई सुरमई.
सुरमाय. अर्धीच आहे रे, अख्खी तरी हवी होती.
लाव ना दोन लाव जर.
<laughs> नवीन टीव्ही आलेला आहे, नवीन टीव्ही घेतलेली आहे.
ह्याचा व्हिडिओ कॉल झाला तो कोण तो पावर हा. नवीन टीव्ही घेतले, त्याचं उद्घाटन बघा. आपलं गाणं बघतायत.
काय गावाला आहे आता निघतोय रात्री. ठीक आहे, आंबोलीला दोन दिवस फिरायला गेलो जरा. काय
चला इथं पंजाची लागली आहे
वरती?
ह्यो धरू का होता?
बेटिंग.
हो धर मरे.
हम्म, चल.
काय धरतला?
ना मी नाही धरत.
हा म्हणतो मी जिंकन आणि तो म्हणतो मी हारन.
चल स्टार्ट.
बघूया.
परत.
परत नको, एकदाच बस झालं. हा चल.
चल स्टार्ट. I जवळ सांगूच्या आधी गेला ना.
सांगून हा थांब, थांब, एक दुसऱ्या कोणीतरी म्हणा.
थांब थांब थांब.
बाप्पा शिक खय धोबाक शिकायत, बाप्पा शिक खय धोबाक शिकायत.
नाही नाही नाही, परत ये ये परत. थांब हा, मी सांगल्यावर त्यांनी स्टार्ट. हा.
थांब, तुम्ही म्हणा कोणीतरी. थांब, तुम्ही थांब, तुम्ही कोणीतरी असं
थांब या. ए, थांब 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 थांब.
थांब रे, थांब रे, थांब रे, मी मी धरतोय रे.
हात थांब. पहिलं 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 भिया नको, भिया नको, तुका जिंकाक देऊ देत.
हा.
तो जो भासा केला इथं भारी हैना नाही मरे ताक ह्या काय.
अ, तसा करू घेता ना.
ठीक आहे, होय करू घेता. ओके, मग मी करून दाखवतो तुका.
हा मग.
मी आपलो का थांब, माका हात धरू दे मरे.
थांब ए, थांब ए, थांब थांब.
थांब
मी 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 काउंट करते हा.
ए
धरलास ना?
थांब ए, थांब, बाजू रे, तू बाजू रो, बाजू रो,
बाजू थांब, सरळ सरळ हात सरळ धर, हात सरळ धर, हात सरळ. हा
थांब थांब
ए बाजू रो.
महेंद्र पहिलोच नाही, पहिलोच
थांब, अरे थांब थांबा थांबा.
नाही नाही नाही, बघतोय, ट्राय करते बघतो.
ओढता, पहिलोच ओढता.
पाय अडकता बघ.
ओके.
थांब एक.
थांब थांब थांब,
थांबा जरा.
थांबा रे, थांबा रे.
थांब रे, थांब ना. त्या मोहन वाजवतो तो बंद केलाय. ए तू बाजूक राव रे, तू दिसणार नाही का?
हात जरा.
अरे थांब रे, त्यांका ह्या करू काय असं धरू.
नाही नाही, काहीतरी गडबड होता. हो हात पहिलो असं करता माझो.
हा हा.
हा ओके.
थांब थांब एक.
थांब थांब.
थांब ए, तू हात बाजूक राव रे, दिसान देवा.
पहिलीच ओढू नको.
पहिले काय आवडतं धरले मग सरळ धरले मरे.
पहिलीच ओढलं, पहिलीच ओढलं शा. नाही नाही.
एक.
तू असा कसा करता यार सर?
अरे वाकडं म्हणजे तो वाकडं करतलो, वाकडं जातलो.
अरे थांब ना एक मिनिट थांब. भियाला भियाला हो आता भियाला बघ. आता मी हात कसं धरतोय बघा. हो हा ठीक आहे. हो सरळ धर मग, सरळ धर. हा आता वाकडं करू नको पहिलोच.
हा एक दोन.
आता काय करतोय आता? थांब मरे आता बघ हो.
काउंट तरी करतो, काउंट तरी करतो.
काय करतोय बघ हो, बघ.
एक दोन.
अरे हा हा
हा काय आला आता?
अरे कापला.
पोझिशन बरोबर हा.
नाही नाही,
ए पोझिशन बरोबर हा.
अरे काय झालं यार?
सरळ कर, सरळ वर कर.
मगाशी काय बोलला? माझ्या समोर कोणी येऊ दे.
आणि सांग मरे वर करू.
बायजर कोण आहे? मी बिया नाही ना.
आता का आता का
बघ मरे पोझिशन कशी आहे ते आता.
बरोबर आता
जरा सरळ तिकडे कर.
ओके ओके, चला चला, चल चल चल.
हा हा ओके.
तशी ना असं हो हात हट जा.
वन टू
हा बस ओके.
हो हात हट हो.
एक दोन तीन.
तीन.
काय आला? अरे थांब ना, ना बघे ओढता. नाही नाही नाही
अरे तीन म्हटलं त्याला मी काय बोललोय?
नाही नाही मग ओढत पहिली सांग.
अरे पण मी काय बोललोय?
ए अरे lefty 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 lefty.
ए ए, आधी फ्री ठेवा रे हात, आधी फ्री ठेवा, आधी फ्री ठेवा ना, आधी दाबू नको.
आता हो आधीच ह्या करता बघ मरे.
तू हात धर दाखायचं, तू सोडल्यावर ओढायचं.
हा चला चला, हरकत नाही.
तो असं असं
थांब ए, थांब थांब ए थांब थांब ए बाजू रे, बाजू रे, तकडे जा रे, तकडे जा
थांब थांब. ए तू थांब रे, हे ना
थांब थांब आता जरा.
रे तू.
थांब रे, असं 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 धर.
हो आता हो मी काय म्हणतात हो हात सरळ येता का बघा. तो हात माझा सरळ हा बरोबर. हा हात सोड सोड हात सोड हात सोड. हे तुझा हात, ही माझी ग्रीप, ती तुझी ग्रीप. हात असं ठेव तू पहिलो असं कशा येत हात.
मग मग वाकडो जातलोच मरतो, मग होतलोच ना.
हो मग होतो मग होत नाही होतो पहिलं सरळ आहे ना. हा आता सरळ आहे.
थांब तर मी सरळ ठेवतो तुला.
हा
थांब थांब. ओके
हो पहिलं हात बघ खंय गेलो होतो माझा पहिलाच हात
हो
ए, नाही रे, आधीच वाकडो अरे, आधीच वाकडो कर, आधीच असो तू वा- वाकडो दिसता.
आहे. आधीच आधीच हात वाकडो करतोय तू शिस्तीत तर काय ना
दर दर
चिटिंग मध्ये हे बघ आता हात
चला. ऐ
थांबा थांबा.
ओढ झाला सरळ आहे. स्टार्ट.
नाही आता उचलला ना.
उचलला म्हणजे उचलला म्हणजे तू अरे जागा नको पाटी.
आता उचललं का? अरे पण उचलून काय ओढायचं?
अरे पण जागा नाही ना पाटी,
मॅड झालास का?
तर तसं राव, असं राव, ए, असं फिरव टेबल, असं फिरव, असं फिरव जरा सारखं असं क्रॉस कर, असं कर, असं कर.
जागा नाही मरे पाटी. मग पाटी जागा ना.
उचलून का?
तू हई तू हई काम धर तू हई.
अरे काय उलटे करता?
हा
होय.
काय बाजू रे, बाजू रे, रे उठ रे.
ए हो बघ रे.
हम्म, आता झाला तुम्ही यावा रिलॅक्स झालास.
हे नाही मी थोय थंय समाजला हे ना धुमशान घालतो.
असं तिकडे
थांब.
हात आता पहिला आधी हात पहिला आधी सरळ
अरे ला- आधी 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 फ्री, आधी फ्री, आधी
फ्री फ्री हा
नाही
फ्री ठेवा.
एकदम अलग अलग अलग.
मग तो सरळ सरळ तिकडे तिकडे मग भाई उठ मग माझा हात उठतो तू आधीच ठेवते असं म्हणा.
तो लांब पडतलो रे प्रतीक, खूप लांब जातलो म्हणून क्रॉस ते म्हणतोय.
तू भयंकर आधीच हात ह्या करतोय रे म्हणून कंटाळतो तुझ्यावर खेळा रांड्याच्या आधीच असं करतोय हलवता नंतर ताकद नाही परत तीन म्हटलंय.
नाही तर पहिले पहिल्या सेकंदातच गेम असा तो.
एक काम कर मंगळातली ताकद चेक रे समोर समोर बरोबर समोर. हा अजिबात वाकायचा नाही हातान.
वाकायचा नाही तर नाही वाकायचो.
हा हा खंय तुका आता हात धर हात सरळ धर मरे असं हात हात इकडे घे सेंटरला घे.
जरा पुढे ये ना, तुम्ही किती पुढे येलोय बघ. हा ओके. सेंटरला केव्हाच नसता. तुझं होय असलो माझं होय असता.
हा
वाकायचा नाही.
वाकायचा नाही नाही
हा
चला. हे
थांब थांब.
काय तू काय ती गांड मार वाकायचा नाही चल.
ए तुम्ही हल हल हलावू नका. Easy easy easy.
हा वाकायचा नाही तर भयंकर तर स्टार्ट.
हा स्टार्ट.
हा
मान्य
गांडीच दम
आता
केलास, मान्य केलास काय? मगाशी मगाशी काय बोलला?
ए, आता आता बरोबर.
नाही वागता न काय तो आधीच असं राहतो परत आणि वागता पूर्ण त्याच्यात
ए पण मगाशी काय बोलला माहितीये काय?
हा काय हरलं?
हा
माझ्यासमोर कोणी येऊ दे.
ए ए हरलं हरलं.
मी काय कुठे म्हटलं?
काय म्हटलेला?
तू मी नव्हे
काय खरं सांग, खरं सांग, खरं सांग.
काय म्हटलेला?
आता तुम्ही चादर घेऊन झोपा,
कोणते आहे ना कोणते?
मी मैंने झोपलेलं आहे मस्त पैकी.
तुम्ही चादर घेऊन झोपा.
काय मगाशी काय म्हटला?
तिकडे झोपलेलं
हो
पंजाब म्हणून कोणही आण.
कोणते आणि हिंमत.
अरे तो दुसरा दुसरा पंजा बोललेलो.
काय दुसरा पंजाब बोल.
अरे दाम ठेवू की नको?
धडकन तेज हो गई.
<laughs> का रे त्याला का खेचता त्याची?
अरे आता ना लावतोय, बस झाला.
नको बया पडा बेडा अंगावर माझ्या.
बरोबर. अरे जाता ना तू आता घरात.
येतलंय मग दोन तीन दिवसात.
रडू नकोस हा, रडू नकोस. भेटल तुला आयफोन भेटल.
चला, आयफोनचा काय बरा आला, आयफोनचा खेळ.
वैष्णवी
त्याच्या ब्लॉग मध्ये एक बाईट दे ना, त्याच्या ब्लॉग मध्ये एक बाईट विचार रे त्याका काहीतरी, कसं वाटलं माझ्यासोबत.
चला बाय बाय. काय विचारल्यानंतर देतलं, विचार काहीतरी.
कसं वाटलं?
काय तू
अं, आपण
वाघ बघलाय मी तुझ्यासोबत.
बरं ना भाभी. हा बोल ना.
आंबोलीत
वाघ ना असो बी वाघ का बघला.
आंबोलीत आंबोलीत वाघ बघलं
रात्री रस्त्यावर आरडा होतो बट्ट्या.
गाडी गाडी सामान भरतो गाडी गाडीत सामान भरतोय.
मजा आली. आता परत कधी भेटूया?
जाम मजा आली. परत ये लवकर, आमच्या साईडला आलास तर ये.
आणि मी मी दोन वाघ बघले.
हा, आमच्या साईडला ये आलास काय, भेटू नक्की.
एक बघले मी पट्टेरी वाघ आणि दुसरं बघलं नॉर्मल वाघ.
हा
एक एक पट्टेरी वाघ आणि एक बिबटो.
हा हा, बरो आरडा होतो ना.
बरं आरडा होतो.
तीनदा आरडलो,
चावा चावना नाही म्हणून फक्त आराडता.
तीनदा तीनदा आरडलो
मग वाघ चावत नाही, आराडता फक्त.
आपण कधी निघायचं आहे?
आपण आता निघूया, चल बॅग भरूया आता.
लगेच. चला मी निघतोय तर.
हा
हा चला, झालं ना.
ए थांब ना आता, निघता निघता निघूया ना.
आणि का आणि अरे
सकाळी निघायचं होतं, झाली रात्र. मला वाटलं सकाळी दहा एक वाजता निघू, आता वाजले संध्याकाळचे सात. चला बाबा, bye bye.
चला bye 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 bye. असू दे असू दे. हो चला येते चप्पल घालून मी येते.
ए तू येते ना? आता जायला किती तास लागतील माहिती आहे काय? दहा तास. सकाळी सात वाजतील जाईपर्यंत. बघूया आता प्रवास हळूहळू सुरुवात करायची आहे प्रवासाला.
काय सावळ.
आलं आमरड आलं. Bye bye.
Shoes नाही घातले.
आता एकेकाला असं उतरून जाऊ द्या.
नाही माझ्याकडे बसतो निखिल, बसतो.
चला
नाही ना बस.
चला टाटा.
आंब्याचा बाटा पुढच्या वर्षी
चल बाय,
टाटा.
भेटा.
सावकाश जा.
चला टाटा. हा मोबाईल ठेवतोय.
चला बाय बाय.
चल बाय बाय.
चल मंदार, फोन कर पोचलाय काय?
चौकात जा.
चल सावकाश जा.
फोन कर पोचलाय काय, मेसेज कर. चल ए आजी विचारलं म्हणून सांगा.
इकडे राहतो.
होय होय
हा चल,
चल
झोपते तशी.
चल आता कणकवलीत पोचलोय.
चल. हा
कालच्याच मार्गी जायचंय ना?
होय
मागच्या वाटूळ मार्गी.
वाटोळ मागे पण.
साखरपा, देवरुख, संगमेश्वर.
तीन साडेतीनाक मग सॉलिडच झोप येतात. हा क्या बात आहे.
वाजलेत मित्रांनो सकाळचे सात, पोचलो आम्ही. चलो बाय.
चला बाय, सावकाश जा. पोचलं की कॉल कर.
येस,
ए बाय करा.
Bye bye.
Bye.
Bye bye.
चला.
चल बाय निखिल.
हो चल. पनवेलला पोचलो आहे. प्रवास रात्रीचा होता, छान झाला. महादेवगडला होतो काल आंबोलीमध्ये. आंबोलीचा पण आंबोलीमध्ये जास्त पाऊस नव्हता, त्यामुळे एवढं काही जास्त एक्सप्लोर आणि फिरण्याला थोडी मजा नाही आली. पण असो, वेळ जास्त मिळत नाही, पण सगळेजण एकत्र आलो की फिरायला जातो, खूप मजा आली. आता ह्या गोष्टी परत मिस करणार. सो आजचा कसं वाटलं व्हिडिओ आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.